हॅलो फ्रेंड, तर आत्ता आहे ना संध्याकाळचे आहे ना सात साडेसात वाजले. तर साठी ना पीठ मळलं आहे, कारण की आज सगळ्यांना पण उपवास आहे. त्यामुळे इकडे आहे ना रताळे पण उकडायला टाकलेले आहे. जिरक्यासोबत खायला छान लागते रताळे बी. तर रताळे पण आणले होते बाजारातून, तर उकडायला टाकले आहे ती मस्त अशी पातेल्यामध्ये. इकडे चालू खिचडीची तयारी. तर मस्त असे शबू तांदूळ भिजू घातले होते, तर शबू तांदूळ पण भिजले व्यवस्थित. त्यानंतर इकडे शेंगदाणे भाजून घेतले खिचडीसाठी आणि इकडे बटाटे पण चिरले. त्यानंतर आहे ना इकडं उभ्या मिरच्या चिरून घेतल्या आहे तोंडी लावण्यासाठी आणि काही मिरच्या आहे ना इकडं कापून घेतलेल्या आहे खिचडीसाठी. तर चला आता खिचडी परतायला सुरुवात करायची आहे. झालंय सगळं खिचडी फरळ परतून झालं.
झाली खिचडी मान परतून?
हा झाली नाही का, परतून झालेली आहे. हे बघा इकडे खिचडी परतली आहे आणि इकडं रताळे उकडून घेतले. त्यानंतर इकडे तोंडी लावायला मिरच्या तळून घेतल्या मिठातल्या आणि इकडे झिरकं उरायला मस्त असं झिरकं शेंगदाण्याचं झिरकं असतं ते का. झालंय सगळं खिचडी फरळ परतून.
हॅलो फ्रेंड, तर आता आम्ही खिचडी करायला बसलोय आणि पिलूचं इकडं खेळायचं काम पण चालू आहे. पिलू
शिवन्या
बरं आहे ना?
हा
हम्म, बरं आहे बरं आहे, तुमच्या जीवाचं बरं आहे म्हणले, बरं आहे.
खिचडी करून झाली आहे.
हम्म
खिचडी इकडं झिरकं, हे बघा झिरकं पण बनवलंय, मिरच्या तळल्या मिरच्या आणि इकडे रताळे पण उकळून झाले.
हम्म.
हॅलो फ्रेंड, तर आता साडेदहा पावणे अकरा वाजले आणि आज आत्या मामा चाललंय चनेगावला जानका आत्यांच्या तिकडं. म्हणजे तिथं आहे ना, तिथं आत्यांना बोलवलंय बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आहे. आणि आता बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे ना, तर महाशिवरात्र पण आहे आणि हा म्हणजे महाशिवरात्र पण आहे तिथं, म्हणजे महाशिवरात्रीची समाप्ती आहे तिथं.
महाशिवरात्र आहे तिथं आहे ना, आज मोठा सप्ताह आहे आणि समापती आहे.
लय मोठा सप्ताह बसला होता.
सप्ताह बसेल होता सप्ताह.
मग जानका आत्याने त्यांनी फोन केला, म्हणे या बांगड्या भरायचा कार्यक्रम पण होईन आणि सप्ताह पण बसलेला आहे ना, त्याची समाप्तीचा आज कार्यक्रम आहे. मग कालेचं कीर्तन पण आहे आज, तर तिकडं पण चालले आत्या मामा ते आवरून झाले, आता चालले चनेगावला. लय मोठा सप्ताह बसलेला आहे, उपवास सोडायलाच तिकडे चालले आता.
लय लांबून लोक येतात, गाडी लावायला जागा नाही, आपली गाडी जानकाचीच लावावं लागत.
हा हा ना, मग तेच ना, काल्याचं कीर्तन आहे.
काठी टेकत टेकत बाहेर आली आणि एकशे दहा वयाचा नवरा तिचा समोरून आला. मालूकडं बघितलं, काय मालू सुंदर नटली ग तू, वाह वाह. त्याला तर मालूकडं बघून लग्नाची आठवण झाली आणि एक गझलच आठवली त्याला. मृगनयना रसिक मोहिनी हे मृगनयना हे मालू काय सुंदर दिसते तू, पण तुझा मेकअप बघ जरा, तू मेकअप शालू उलटा घातला, जा पटकन हा शालू बदलून ये. त्यावेळेस मालूचं उत्तर घरी घेऊन जा.
जानकाची आले शिवरात्रीच्या निमित्तानं इथं सोडले आणि बांगड्याचा कार्यक्रम इथंच केला, भेटले आणि आता जायचंय आशाबाई तुम्हाला. आणि आम्ही दोघीचे कुंकू हळद लावाले, तुळशीला एक कुंकू लायते आणि आता आशाबाईकडे जाते. नंदबाईच्या मी पाया पडते माझ्या, ही सगळ्यात लहान आहे नंदबाई. काय बांगड्यांची चाल निघली आता. माझ्या भाऊ जाय पण तसंच मला बांगड्या भरायला येणार. मी आलती माझ्या नंदाकडे. लहान आहे नंदाचा मुलगा आहे मा भाचा, याला एक नवरी बघावं लागेल आता.
हम्म.
आणि ते नवरी पाच माग काम ते आले, पण आता कुठेतरी गेले, मग मी शोधणार आहे चांगली नवरी. ही माझी सासू, ही माझी आई. त्या दिवशी परविनंती आलती, ह्यो कार्यक्रम तिथंच करायचा होता आमच्या घरी, पण तुम्ही लय घाईत होते बरं का परवीन, खरं
लय नको आता त्याच्यात नाही का ते सगळं ते जाईल.
धावपळ होती त्या दिवशी.
सांगत नाही तर मग आम्ही.
हॅलो फ्रेंड, तर आज सोमवार आहे, त्यामुळे आज मस्त अशी डाळ बनवली आहे. बघा तुम्हाला दाखवते, मस्त अशी घटमुट डाळ बनवली आहे आणि इकडे सफेद भात पण टाकलेला आहे शिजायला. तर आता चपात्या बनवायच्या आहे, तर चला चपात्या बनवायला पण जायचं आहे. डाळ करून झाली होती, त्यानंतर आता भात टाकून दिला, तर आता जायचं आहे चपात्या करायला चुलीवरती मस्त. तर आता इकडे ना चपात्या पण करून झाल्या मस्त अशा चुलीवरती, आणि पिल्लू पण झोपलेली आहे, त्यामुळे मग काय आता जेवण करून घेतो आम्ही सगळे पण. हे बघा तुम्हाला दाखवते, पिल्लू झोपलेली इकडं. हे बघा तोंडी लावायला ना इकडे शेंगदाण्याची चटणी केली आहे मस्त अशी.